Sahyadricha Rakhandar news and enter समाजकार्याचा एक भाग म्हणून सातत्याने गरजूंना मदतीचे पुण्याई फाउंडेशन ग्रुपचे कार्य कौतुकास्पद असल्याचं गौरवोद्गार माजी पाणी पुरवठा सभापती नगर परिषद warora छोटूभाई शेख यांनी काढले. ज्यांच्याकडे खूप काही आहे त्यांनी त्यातला काही भाग वंचितांसाठी खर्च करावा आणि त्या माध्यमातून शालेय विद्यार्थी, अनाथ, दिव्यांग, निराधार, आर्थिक परिस्थितीमुळे प्रवाहातून बाजूला पडलेली मुलं यांना आधार द्यावा, असेही छोटूभाई म्हणाले. पुण्याई फाउंडेशन ग्रुप warora व हरित मित्र परिवार warora यांच्या संयुक्त विद्यमाने तीन ऑगस्ट रोजी शनिवारला शहरालगत असणाऱ्या मोहबाळा येथील विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजन व वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी पुण्याई फाउंडेशन ग्रुपचे संस्थापक प्रकाश खरवडे, हरित मित्र परिवार वरोराचे अध्यक्ष किशोर उत्तरवार, मोहबाळा येथील ग्रामपंचायत सरपंच नंदू टेमुर्डे, उपसरपंच शेवंता मोडक, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता गायकवाड, साईनाथ कॉन्व्हेंटच्या शिक्षिका योगिता सोनकुवर, पल्लवी लोहकरे, प्रेरणा पेटकर, सामाजिक कार्यकर्ते देवीदास ताजने, माजी उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दिलीप काळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन पुण्याई फाउंडेशनचे सदस्य राजेंद्र जुमनाके यांनी केले. पुण्याई फाउंडेशनचे संस्थापक प्रकाश खरवडे यांनी संस्थेच्या उपक्रमांची व संस्थेच्या कार्यप्रणालीची इतंभूत माहिती उपस्थितांना दिली. सरपंच नंदू टेमुर्डे यांनी संस्थेच्या उपक्रमांची स्तुती केली. भावी वाटचालीकरिता शुभेच्छा देखील दिल्या आहेत. मान्यवरांच्या मार्गदर्शनानंतर विद्यार्थ्यांनी मिष्ठान्न भोजनाचा आनंद घेतला. त्यानंतर गावाबाहेरील स्मशानभूमीत मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
प्रथम तर पुण्याई फाउंडेशन आणि हरित मित्र परिवार यांचे अध्यक्ष खरवडेजी आणि किशोर भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करणार याच्यासाठी का एक चांगला उपक्रम त्यांनी त्या दोन्ही संघटनेच्या माध्यमातून या मोहबाळा गावापासून आणि मला वाटतं एक अर्जुनापासून सुरुवात केलेली आहे. म्हणजे पुण्याई आणि हरीश मित्र जे दोन्ही नावं आहे त्या नावाप्रमाणे काम आणि उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे. जसं की गावातील ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या शाळेतील गोरगरीब जे विद्यार्थी आहेत त्यांचं एक सामूहिक सार्वजनिक एक जेवण सर्व मिळून एक चांगला आनंद त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळतात. त्याचबरोबर जे काळाची गरज आहे, कारण तर आपल्या मस्तकावर हे कारखाने मोठे मोठे इथं पॉवर प्लॅन्ट आणि डब्ल्यू सी एल येऊन ठेपलेले आहे, त्याच्यामुळं आज पावसाळ्यातसुद्धा आपण उन्हाळा जाणीव करून चालून राहिलो आणि सोबतच ते डस्ट आपल्याला पूर्ण भेटत आहे, त्याला कुठंतरी थांबवण्यासाठी आणि शुद्ध ऑक्सिजन नागरिकांना मिळण्याकरिता जे उपक्रम वृक्षारोपणचं सुद्धा त्यांनी हाती घेतलं आहे ते सुद्धा एक चांगला उपक्रम आहे. आणि त्यांनी सांगितलं आत्ताच की शासनाच्या योजना गावापर्यंत पोहोचवण्याचे किंवा इतर जे काम आहे ते आम्ही करू, असे सामाजिक संस्थेच्या माध्यमातून असे उपक्रम होणे अत्यंत आवश्यक आहे. कारण याच्यात असं होतं की कोणत्याही पक्षाचा एखादी विषय पाहिला आपण तर ते निवडणुकीपुरतं जास्तीत जास्त समोर येते, परंतु ज्या सामाजिक संघटना राहते ते खरोखर नेहमी समाजासाठी काम करणारे, समाजाला वेळ देणाऱ्या संघटना राहते आणि निश्चितच या संघटनेच्या माध्यमातून, अशा अनेक संघटनेच्या माध्यमातून गोरगरीब नागरिकांना जनजागृत करणे, त्यांना त्यांचं अत्यंत आवश्यक असलेलं साहित्य तिथं मिळवून देण्याकरिता काम करणं, अशा प्रकारचे उपक्रम जे राबवण्यात येतात यांच्यासह सर्व संघटनेचे, संस्थेचे मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे.
ठिकाणी पुण्याई फाउंडेशन आणि हरित मित्र परिवारातर्फे वृक्षारोपण आणि अन्नभोजन विद्यार्थ्यांना आपण देण्याचं ठरवलं होतं. आज आपण पुण्याई फाउंडेशन ही सामाजिक संस्था असल्यामुळं आपण एकरजुना ह्या गावापासून शालेय विद्यार्थ्यांना नोटबुक यांचं वितरण करून एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण जोपासण्याचं काम करणं हे पुण्याई फाउंडेशनचं क कर्तव्य आहे. ही एक सामाजिक संस्था आहे. एक लोकांना जागृती आणि लोकांपर्यंत आपण कसं पोचू या मार्गातून आपण ह्या पुण्याई फाउंडेशनचं प्रत्येक गावोगावी कसं रोपटं लागन त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करून पुण्याई फाउंडेशनतर्फे लोकांच्या मनामध्ये सामाजिक चळवळ हे आम्ही उभी करतो.
विशेष म्हणजे साधारण दोन हजार चौदापासून ही हरित चळवळीची म्हणा, चंदनाची म्हणा किंवा झाडेची मोहीम चालू केलेली आहे. आणि या दोन वर्षापासून माझं पुण्याई जे फाउंडेशन आहे त्यांच्यासोबत एक संपर्क आला आणि त्यांचे रेग्युलर शाळा म्हणा, जिल्हा परिषदच्या शाळा म्हणा, इथे एक सुंदर उपक्रम चालू राहते. मी त्यांचाच फायदा घेऊन, म्हणजे मित्र आहे ते, फायदा म्हणजे नाही, एक माझा पण सपोर्टिंगमध्ये त्यांच्या कामासोबत मी पण एक आपले झाडं पर लागले पाहिजे, एक आपला मित्रपरिवार वाढला पाहिजे या दृष्टीने हा प्रयत्न करतो. जय हिंद, जय maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.